आणि आज मम्मी स्पेशल बनवत आहे, ही बघू शकता गुलाबजामुन. तू एवढी का खुश झालास? तुला तर नाही मिळणार.
नाही.
Good morning, welcome to my new vlog. गडी आलेलं आहे मोडमध्ये. ओके, जायचं जायचं. 7 वाजून गेलेले आहेत. आज थोडा वेळ उशीर न होणार आहे.
चहा प्यायला या, चहा प्यायला या.
इथं चहा पिऊ. आणि आज मम्मी स्पेशल बनवत आहे, ही बघू शकता गुलाबजामुन. तू एवढी का खुश झालास? तुला तर नाही मिळणार.
नाही.
वास चांगला येतोय, मला देतात का नाही, मला देतात का नाही?
बघा, चला गुलाबजामुन आज स्पेशल. आज काय विशेष गुलाबजामुन स्पेशल?
विशेष आपल्या दररोजच असतं की बाळा,
हे बघा,
नॉनसेन्स.
पण दररोजच असतं का नाही?
आज गुलाबजामुन.
पण नाही नाही काय नाही काय आयटम दररोज आहे, त्यामुळं काय आता ही म्हणलं करून टाकावं.
बर ठीक आहे, चालतंय. चला चहा पिऊ आणि मग ह्याला फिरवायला जाऊया. चला, झाला स्वयंपाक? स्वयंपाक झाला तुझा?
स्वयंपाक झाला पण बाकी आहे.
बर, रेडी आहेत गुलाबजामुन.
खाने के लिए तो बहाना चाहिए.
पैशासाठी नाही समाधान मोठी मोठी शहाणी.
बहाना
हाँ,
खाऊ दबा के,
मुंह दबा के
मुंह दबा के. चला आता मम्मी हेल्प करू मम्मीला.
आज माझ्या काय तयार होणार.
ओके, टाके यस बॉस.
दोन पाकिट आणले आपण एक रे.
अरे पापा.
तर आता चाललेलं आहे, साईडवर आलेलो आहे आणि कलरिंग काम सुरू करायचं आहे. तर लवकर लवकर हे करून वापस जाऊ. मटेरियल सगळं झाकून ठेवलेलं आहे. बघूया, पत्र्याला सिल्वर कलर मारलेला आहे, बघू शकता. चला आता थोड्या वेळात जाऊया वापस घरी. ये ये इकडे. <laughs> वा बस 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 बस. भाऊ भाऊ किती हपाकता, किती हपाकता तो झाला.
कोण आलं? पापा बी.
हे मम्मीचं काम चालू आहे. आज लवकर आलेलं आहे. काय करा येणार आहे का? कशाला? ठीक आहे, चला बघायला फिरून आणतो लवकरात लवकर, म्हणजे काम ओकेच. चला. हो, हे विमान बघा कसं चाललंय. धूर सोडत चाललं आणि एकानंतर धूर किती सोडलाय, लाईनच उठले पूर्ण आकाशावर.
काय म्हणतोस काय?
ठीक आहे, आणि एक धूर सोडत चाललंय. हे सूर्यामुळे दिसायला लागले, सूर्य बरोबर मावळते ह्याच्यात आहे, इथने असं दिसते.
हां तेच की, जातेस का त्यातनं? थांब थांब, पप्पा थांबवतात बघ, थांबाव.
फिरून येते माघारी,
माकड तोंडे.
फिरून माघारी येणार आहे.
धूर ग, इंजनमधला धूर असणार आहे ते. चला, आणि इथे एक मोठा सूर्य, चंद्र आहे, चंद्र. चला जाऊ. येणार आहे का हो? नाही बरं, मॅडम येते का बघू. मम्मी येणार का?
अजून शर्ट गेली नाही काय नाही.
होय गेले गेले.
पुन्हा गेली.
येणारच काय तर?
येते की मग, थांब की मग.
चल. नाही नाही चल चला.
असू दे तरी काय.
या.
अरे
काय नसते त्यात.
कसं केलं?
गडबड ते तेवढी लई गडबड करते हो, म्हणून म्हणते.
आज पेशंट अंड, चपाती आणि भात. अगं पाणी द्या, पाणी घ्या, पाणी घेऊन बसलाय ना, पाणी घ्या. गरमागरम अंडी. चला ब्लॉगला इथं संपवतो.
कोण खाणार आहे?
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक लिए बाय गाईज.